व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. शिर्डीला गेलो होतो, आधीचा व्हिडिओ मी टाकलेला आहे आणि त्यानंतर हा सेकंड पार्ट आहे. खूप गॅप झाला आहे ह्याच्यामध्ये, कारण कामाचा लोड होता, एडिट करायला बिलकुल वेळ मिळाला नाही. तर काही फोटो आहेत, मी तेच जॉईंट केलेलं आहे याला ह्याच्यामध्ये. सुरुवातीला खूप छान असं दर्शन झालं. आदल्या दिवशी मुखदर्शन झालं, दुसऱ्या दिवशी व्यवस्थित दर्शन झालं आणि मंदिराच्या आजूबाजूला पाहण्यासारखं खूप छान आहे. तुम्ही कधीही शिर्डीला गेले तर 2 दिवस तिथं काढा, कारण एक मुक्काम तुमचा असायलाच हवा. आणि तिथं पाहण्यासारखं आहे ते साई थीम पार्क, इतकं सुंदर आहे. सगळ्या आपल्या भारतातल्या देवाचं दर्शन होतं. 4 तासाचं, 4 म्हणजे 4 तास लागतं तिथं. मी ह्या व्हिडिओमध्ये थोडेफार माहिती दिलेले, पुढे पहा. थोडं थोडं शूट घेतले जिथं तिथं अलाउड होतं तिथं, आणि बाकी जिथं अलाउड नव्हतं तिथं मी ते शूट घेतले नाही. पण खूप छान अनुभव होता. कधीतरी गेल्यानंतर तुम्ही नक्की तिथे भेट द्या. आणि साई थीम पार्कचा बऱ्याच त्याच्या गोष्टी आहेत ज्या व्हिडिओमध्ये मी सांगितल्या, पूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा.
तयारी झाली, दर्शनासाठी चालले मी. आता हे व्हिडिओ किती मिक्स आणि किती मॅच होतील माहिती नाही, असं काय प्रॉपर शूट करायला जमत नाही आहे. भरपूर गर्दी दिसते जे काल दुपारी आणि संध्याकाळच्या मानाने. एकतर जाणारे लोक आलेले दर्शनासाठी आणि दुसरं म्हणजे जे आले ते बॅगा घेऊन असे उभे. इथून बसची पण सोय आहे, बसला जरा वेळ लागत असेल. बरेच जण फक्त इकडं गाड्या लावलेत, ज्यांना रूम नाही मिळाला बाजूला इथंच आवरतात, जे लेट आले किंवा कोणी कोणी रूम नाही घेऊ शकत असे असं दिसतं. आणि हा जो समोर तो मंडप आहे त्याच्या मागे जे हे आहे ना, तिथे फॅन लावले, तिथं लोक झोपतात. गर्दी बघा. आलो आम्ही, लोक दर्शन करून रिटर्न पण येत आहेत. आणि इथं मोबाईल ते ठेवणार आहे. काल मुखदर्शन झालंय, आज मेन दर्शन होईल अशी अपेक्षा आहे. दर्शन झालं किती ॲक्च्युली 6:30, 7, 8, 1.5 तासात झालं. भरपूर गर्दी असते आज, सगळी सोय असते, पण लोक खूप घाई गडबड करतात. सकाळच्या ह्याच्यामुळे थोडं लवकर झालं बोलतात. शनिवार रविवार सुट्टी, सेकंड सॅटर्डे असं 2 दिवस, आणि ईदची सुट्टी असल्यामुळं खूप गर्दी, बाकी काही नाही. छान दर्शन झालं. श्री साई प्रसाद आले, ज्यांना इथे प्रसाद असतो. आणि असे लोक थांबलेत भरपूर. मग हो गमतो तुमचं. काळे म्हणू की 300, हे 300, 350 आणि हे 400.
काळा 300 आहे.
हे किती बोलले? 450. हे 350, 300 आणि ते
हे दोन्ही 300, 400.
हे 400 आणि हे 450. ही साईज थोडीशी छोटी आहे, ही त्याच्यापेक्षा मोठी आहे. हे असे अष्टगंध हे बॅगा सगळं आहे. काल आम्ही मुखदर्शन केलं तर मुली बोलतात तो पण निवांत झालं होतं, पण मला असं जवळून करायचं होतं. मला वाटतं आम्ही खूप आधी आलो होतो तेव्हा काहीच नव्हतं. तर पहाटे 5ला उठून सगळं आवरून आलो. कसं झालं दर्शन? <laughs> माझ्या मनासारखं म्हणजे सरांचं मुलींचं काय म्हणणं असतं, लांबून पण दर्शन झालं ना, चेहरा दिसला ना मूर्तीचा सगळा, तर परत का तुला जायचं असतंय? मला माहिती नाही, मी यव्वासोबत जास्त राहिले म्हणजे आजीसोबत. मला असं मूर्तीच्या तिथे जाऊन दर्शन घेतलं की जवळून बरं वाटतं. लवकर झालं, 1.5 तासात सांगताना 2-2.5 तास सांगितलं, पण लवकर झालं. आई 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 आई.
तिकीट काढलं. तिकीट I think मला वाटतं 700 काहीतरी आसपास आहे. आणि इथून सुरुवातीला सगळ्यात आधी गणपती बाप्पाचं दर्शन झालं आणि इतकं छान त्याच्यामध्ये इतकं सुंदर पद्धतीने त्याने पूर्ण आपलं भारत दाखवण्याचा प्रयत्न केला आणि खूप छान दाखवलेला आहे. तर ह्याच्यात कितीही व्हिडिओमध्ये पाहिलं, प्रत्यक्षामध्ये तो अनुभव खूप वेगळा होता. आवर्जून तुम्ही गेल्यानंतर नक्की भेट द्या. काही व्हिडिओ मी थोडेफार शूट केले जे ह्याच्यामध्ये मी टच केलेले आहेत.
बाई पाटिल ने 16 नवंबर सन 1801 में करवाया था. ये मंदिर और ये देवता यहाँ आने वाले किसी भी श्रद्धालु को निराश नहीं करते और सबकी मनोकामना पूरी करते हैं. ये प्राचीन द्वारकाधीश मंदिर 2000 वर्षों से अधिक समय से यहाँ बसा हुआ है.
वा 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 वा.
मान्यता ये है कि द्वार इसे खुद पांडवों ने बसाया था, ऐसा माना जाता है. आज का जो मंदिर है उसकी रचना 1200 साल पुरानी है. इस मंदिर के द्वार हर साल केवल अक्षय तृतीया से कार्तिक पूर्णिमा तक यानी लगभग 6 महीने खुले रहते हैं. महाभारत, भागवत पुराण, पद्म पुराण, इन सभी ग्रंथों में करोड़ों लोग आषाढ़ी एकादशी के दिन भगवान विट्ठल के दर्शन के लिए महाराष्ट्र के पंढरपुर पहुंचते हैं. भगवान विट्ठल की इस वारी को कौन नहीं जानता. ये अकाल तख्त है और ये है गुरु ग्रंथ साहिब. वाहे गुरु जी दा खालसा, वाहे गुरु जी दी फतेह.
2500 वर्ष पुराने इस मंदिर के 50 मीटर ऊंचे 14 गोपुरम वास्तुशिल्प के सौंदर्य का प्रतीक हैं। इस मंदिर में 33,000 मूर्तियां हैं और यहाँ दर्शन के लिए रोज।
आधी जो पाहिला तो तीर्थयात्रेचा शो होता. 707 रुपये तिकीट आहे पर पर्सन आणि जेवणाचं असेल तर 60 रुपये एक्स्ट्रा त्याला. आणि बाकी सगळ्या सोयी आहे तिथे. 4 तास लागतंय बोलतात. पाणी आहे, बाकी तुम्ही विकत घेऊ शकता. इथे छोटे छोटे शॉप आहेत आणि त्या बाजूला कॅन्टीन आहे साड्यांचं हे. चला इकडे फोटोशूट, छोटी मॅडम फोटो काढणारे, मोठे मॅडम आणि बघणारे बाबा. आणि आमच्या हातात असं बॅगा दिले, हे तुम्हाला दिसतंय का बघा. हे असं आम्ही सगळं सामान पकडणार आहे. हे बघा कसं चाललंय, बघा कसं चाललंय, बघा मस्त आहे. रावण दहन आहे, इथं शूटला अलाउड नाही आहे. तर हा सेकंड शो आहे. आता थर्ड की फोर्थ शो आहे, फोर्थ आहे, फोर्थ आहे. तर व्हिडिओ शूट तर अलाउड नाही. आणि 3D आणि 5D असे शो आहे, पण छान आहे.
साई मेरे साई मेरे साई साई मेरे साई साई मेरे साई मेरे साई साई मेरे साई.
हा बेल्ट सुरुवातीला लावलेले जे काही सगळे प्रोग्राम होते पाहून झाले. आता जेवायला आलो आम्ही. तर असं जेवण आहे आणि जेवण तुम्ही ऑर्डर करू शकता. काउंटरवरती कुपन घ्यायचं आहे आणि तिकडे जेवण द्यायचं. छान आहे. काय कढी, पालक खिचडी, शिरा आणि मिठी दही, तिकडं पावभाजी, हे असं आहे.
कढी नाही, ते मिरची दही आहे.
मस्तपैकी जेवण झालं तर परतीचा हा आमचा प्रवास आत्ता सुरू होतो आहे. तर बरोबर आम्हाला तिथे 3 वाजले, 10 वाजता गेलो होतो आम्ही. आणि खरंच सांगते अप्रतिम असा तो भाग आहे. आणि येताना मी तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवते, हिरवगार निसर्ग आणि खूप छान वाटत होतं. आमचं ॲक्च्युली नाशिक आणि परत त्र्यंबकेश्वर पण होतं, पण आम्ही तिथे वेळेवरती ते कॅन्सल केलं आणि शिर्डीतच थांबलो. थांबल्यासारखं बऱ्याच गोष्टी अनुभवायला मिळालं, निवांत राहिलो. कारण घरी असलं की नेहमीच कामामध्ये असतो, हे तुम्हालाही माहिती. मी तर कामातच असते, असं निवांत वेळ कधी माझ्याकडे नसतो, पण मला ते काम खूप आवडतं. पण कधीतरी आपण जेव्हा जातो तिथला सगळा एरिया किंवा काही असेल ना, तो खूप छान पद्धतीने पाहिलं ना तर एक समाधान वाटतं. परत आपण कधी जाऊ देव जाणे.
कारण देवाचं दर्शन हे तुम्हाला योगायोगानेच घडून येते. त्याची इच्छा असली तरच आपणाला दर्शन मिळते आणि आपलीही मनापासून इच्छा पाहिजे कुठल्याही गोष्टीसाठी. तर मैत्रिणीच्या घरी वास्तुपूजा होती, तर तुम्ही तिला ओळखता, कीर्ती ही माझी मैत्रीण आहे. तर तिने सांगितलं होतं, मी तिला म्हणले मी संध्याकाळी येईन तुझ्याकडे दर्शनाला. खूप छान पूजा मांडली होती. 9 वाजता मी तिच्याकडे गेले आणि ती खूप मेहनती आहे. केक करते, शिलाईचं काम करते, आरीवर्क करते. सगळे पाहुणे होते. तर हे हां, आमच्या दोघींना ना तिच्या घरी छोटासा बाबू भेटला, बघा किती मस्त आहे. आणि मी निघालो, मस्तपैकी जेवण केलं कीर्तीच्या घरी, प्रसाद घेतला आणि आम्ही परत निघालो. तो काही आम्हाला सोडत नव्हता.